बनलं मित्रांनो, जबरदस्त जेवण होता आजचा. आणि बघा मित्रांनो, तिकडे सुमित्रा मस्त पोळ्या बनवत आणि एकटीच खात आहे. बघूया आता तुम्ही.
नाही, तुम्हाला देतो ना.
हम्म राहिलेलं मला देत आहे, राहिलेलं गरम गरम मला देत आहे. तिकडे थंड्या पोळ्या तू खात आहे, थंड्या पोळ्या.
हो.
बघा मित्रांनो, तेव्हा सध्या म्हणते का सांगा आता, थंड्या पोळ्या सुमित्रा खाता आणि गरम पोळ्या मला देत आहे. पहा आता असं जमन का सांगा आता तुम्ही, तुम्ही गोष्ट आहे पहा आता. मग आता आपण का खाते मला माहीत नाही, पण मला आता मी तूप दिलं म्हणून माणूस झाली गोष्ट. बघा आता मित्रांनो, घरून धुमत आहे मित्रांनो, काय गरम आहे पोळ्या. बापूचं आता जेवण झालं मित्रांनो. बापू माझ्यासोबत बसला होता, बापू झालं जेवण, माझं वाचा आहे.
बापूचं जेवण झालं, आता बापू बसला, आता मी पोळ्या बनवत आहो. मी सुद्धा जेवण करायचे आहो.
मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.